मुलीच्या छेडछाड प्रकरणातील फरार दोन आरोपींना पोलिसांनी ठोकल्या बेड्या. मुलीच्या छेडछाडीचा जाब विचारला असताना टवाळखोरांनी मुलीच्या वडिलांसह परिवाराला जातीवाचक शिवीगाळ करून बेदम मारहाण करणाऱ्या टोळक्यांपैकी आणखी दोघांना चंदनझिरा पोलिसांनी बेड्या ठोकल्या. जालना शहरातील निदोना रोडवरील यमुना रेसिडेन्सी भागातील एका परिवारावर प्राणघातक हल्ला चढवून जातीवाचक शिवीगाळ केल्याप्रकरणी नऊ लोकांवर गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यातील सचिन पठाडे आणि गणेश काकडे या दोघांना ताबडतोब अटक करण्यात आली. तर काल रात्री नागेवाडीत पुन्हा दोघांना बेड्या ठोकण्यात आल्या. आकाश शिवाजी वाघ, अशोक विनायक वाघ, दोघे राहणार द्वारका नगर यांना अटक करण्यात आली. सदर कारवाई पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी, उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली व चंदनझिरा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक बाळासाहेब पवार यांच्या नेतृत्वात पोलीस उपनिरीक्षक सचिन सानप, पोलीस अंमलदार प्रशांत देशमुख, कृष्णा तंगे, राजेंद्र पवार यांच्या पथकानं ही कारवाई केली. सदर गुन्हा गंभीर असल्याकारणानं गुन्ह्याचा तपास पोलीस उपविभागीय अधिकारी अनंत कुलकर्णी करत आहेत.
नगर प्रकरणामध्ये आतापर्यंत चार आरोपी अटक केलेले आहेत. दोन आरोपी यापूर्वी अटक केलेले होते. काल अजून दोन आरोपींची माहिती आपल्याला मिळाली. दोन आरोपी आपण अटक केलेले आहेत. एकूण असे चार आरोपी अटक झालेले आहेत. या दोन्ही आरोपींना आपण कोर्टापुढे हजर केलं असता त्यांना दिनांक दहा जुलैपर्यंतची पोलीस कस्टडी दिलेली आहे आणि गुन्ह्याचा अधिक आणि सखोल तपास आम्ही करत आहोत.